लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या आर्थिक तिजोरीवरती ताण येतोय अशी ओरड अधूनमधून होतच असते. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी याबद्दलची खदखद व्यक्त केली होती. इतकंच नाही तर सध्या सुरू असलेल्या महाराष्ट्र विधानमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अर्थमंत्री ajit pawar यांनी सुद्धा आर्थिक परिस्थिती सुधारली की मग वचन दिल्याप्रमाणे एकवीसशे रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींना देऊ असं म्हटलं होतं. त्यामुळे याच पार्श्वभूमीवर लाडकी बहीण सारख्या योजनेमुळे राज्याच्या आर्थिक तिजोरीवरती दबाव येतोय किंबहुना तिजोरीची परिस्थिती बिकट झाली आहे असा अर्थ काढायला हरकत नाही. याच सगळ्या पार्श्वभूमीवर एबीपी माझा या वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत ajit pawar यांनी लाडकी बहीण योजनेबाबत सहकाऱ्यांना सावध केलं नव्हतं का यावर उत्तर दिले. अजित पवारांचं हे उत्तर ऐकून अनेकांच्या भुवया उंचावल्यात असंही म्हणावं लागेल. नेमकं ajit pawar काय म्हणाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Mahayuti सरकारमध्ये अर्थसंकल्प सादर करण्याचा सर्वाधिक अनुभव हा सध्या ajit pawar यांच्याकडे. ladki bahin yojana जेव्हा लागू करण्यात आली तेव्हा पैशाचं सोंग आपल्याला करता येणार नाही हे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना सांगितलं होतं का असा प्रश्न या कार्यक्रमामध्ये अजित पवारांना विचारण्यात आला. यावर ajit pawar म्हणाले की मी जर त्यावेळी खरं सांगितलं असतं तर आम्ही परत आलोच नसतो. सरकार कसं येईल हे बघणं महत्त्वाचं असतं. ajit pawar यांनी पुढे असं म्हटलंय की आम्ही काही साधू संत नाही, आमचंही काही विजन आहे, ते प्रत्यक्षात आणण्याकरता प्रयत्न करणं आवश्यक आहे. केंद्रातही आमचं सरकार आहे, त्यांची मदत घेऊन राज्याचं उत्पन्न वाढवून आपण यातून मार्ग काढू असं माझं मन सांगत होतं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यामुळे त्यांना या सर्व गोष्टींची कल्पना सुद्धा होती. आम्ही कुठलीही योजना बंद करणार नाही असंही आम्ही आधीच सांगितलंय. जेव्हा केंद्र आणि राज्य सरकारची योजना एकसारखीच असते तेव्हा आम्ही राज्याची योजना बंद करून केंद्राच्या योजनेचा लाभ घेतो, तसंच केंद्र सरकारच्या बिनव्याजी कर्जाच्या योजनेचा लाभ घेतो असंही ajit pawar यांनी म्हटलंय. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी sharad पवारांना भटकती आत्मा असं म्हटलं गेलं होतं, त्या विधानाचा वेगळाच परिणाम झालाय असंही यावेळी अजित पवारांनी म्हटलं. sharad pawar राजकारणात मुरलेले आहेत, त्यांनी या विधानाचा उपयोग करून माझा आत्मा भटकतोय हे सांगायला सुरुवात केली. शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव देण्याकरता, दुधाला भाव देण्याकरता माझा आत्मा भटकतोय असं सांगून त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना हात घातला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या वेळी आम्ही आरोप प्रत्यारोप न करता केवळ सरकारची कामं सांगितली, ladki bahin yojana लोकांमध्ये नेली आणि त्यामुळे आम्हाला लाभ झाला असं सुद्धा अजित पवारांनी म्हटलंय. दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या एकवीसशे रुपयांच्या हप्त्याबाबत अजित पवारांनी अधिवेशनात नेमकं काय म्हटलं होतं तेही आपण पाहूया.
लाडक्या बहिणीच्या बद्दल सांगितलं त्याच्याबद्दल तर मी सभागृहाला सांगितलेलंच आहे आणि आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही, आम्ही देणार आहे. ते केव्हा द्यायचं एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघून आम्ही त्या ठिकाणी देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही त्या खात्याचे मंत्री दे आदिती तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही दीड हजार रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढच्याही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ.